नमस्कार, के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता के जे न्यूज इंडिया मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
हरंगुळ बु येथे लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते सार्वजनिक ध्वजारोहण समारंभ संपन्न. बातम्यांचा तपशील. लातूर हरंगुळ बु तालुका जिल्हा लातूर येथे मंदार येथील श्री हनुमान मंदिर देवस्थानाच्या प्राण प्रांगणात प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने माऊली सार्वजनिक वाचनालय आणि ग्रामविकास प्रतिष्ठानाच्या वतीने सार्वजनिक ध्वजारोहण समारंभ अतिशय उत्साहित वातावरणात संपन्न झाला. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ पंधरा वाजता हरंगुळ येथे हरंगुळचे माजी सरपंच तथा माहुली सार्वजनिक वाचनालय व ग्रामविकास प्रतिष्ठानाचे अध्यक्ष लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तसेच यावेळी भारताचे संविधान या ग्रंथाचेही पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी डॉक्टर जगनधने, गोपाळ मुळे, गहि गहिनीनाथ बुरुरे, संभाजी गोरे sir, Ramkishan Jadhav sir Jadhav sir, Santosh Panale, Baliram Kutwad, Tukaram Sonawane, Dattatray Bandgar, Vikas Akarik, Vaibhav Tigile, Nivrutti Kaile, Baburao Andhalkar, Uddhav Panale, Sudhakar Channewar, Vedant Tigile Tigile, Pawan Shelke, ऋषिकेश हेलाले, विकास तिलिगे, शरीफ शेख, समीर आलमले, पवन शेळके, पियुष मलगे, सार्थक सूर्यवंशी आदी उपस्थित होते. K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.